श्री गुरूचरित्र कथासार अध्याय एकोणपन्नासावा. अमरजा संगम आणि गाणगापूर क्षेत्राचे महात्म्य. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास गाणगापूर यात्रेचे पुण्य मिळेल, श्री गुरु कृपा होईल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, मुनी, श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर इथेच का वास्तव्य केले? त्या स्थानाचे काय महात्म्य आहे? सिद्ध म्हणाले, मी तुम्हाला त्या क्षेत्राचे महात्म्य सांगतो, ऐका. दीपावलीमध्ये अश्विन वद्य चतुर्दशीस मठामध्ये शिष्यमंडळी जमली होती. तेव्हा श्री गुरु त्यांना म्हणाले, तुम्ही आपापल्या परिवारासह काशी, गया, प्रयाग या त्रिस्थळी यात्रेसाठी चला. शिष्य म्हणाले, ठीक आहे, आम्ही घरी जाऊन निघण्याची तयारी करतो. ते ऐकताच गुरुदेवांना हसू आले. ते म्हणाले, अहो, तयारी कसली करता? ही सर्व तीर्थे आपल्या गावाजवळच आहे. चला माझ्याबरोबर. त्या सर्वांना घेऊन श्री गुरु अमरजा संगमावर गेले. तिथे सर्वांनी स्नान केल्यावर ते म्हणाले, शिष्य हो, या संगमांचे महात्म्य खूप थोर आहे. इथे स्नान केल्याने प्रयाग संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. हा त्रिवेणी संगम आहे. इथे तीन नद्यांचे सहा किनारे एकत्र येतात आणि सर्व प्रवाहाची मिळून एकच गती व एकच नदी बनते. म्हणून काशी, गया व प्रयाग या त्रिस्थळीचे पुण्य इथेच एकवटले आहे असे मी म्हणतो. इथे भीमा नदी उत्तरेच्या दिशेने वाहत असल्याने ती गंगेपेक्षाही पावन आहे. इथे आठ तीर्थे आहेत. या सर्व स्थानलक्षणांमुळे इथे येण्याने काशी यात्रेपेक्षा शतपट पुण्यलाभ होतो. ते रहस्य जाणून शिष्यांना खूप आनंद झाला. त्यांनी जिज्ञासेने विचारले, गुरुदेव, अमरजा नदी कशी उत्पन्न झाली? श्री गुरु म्हणाले, जालंधर पुराणात हिच्या उत्पत्तीची कथा सांगितली आहे. ती अशी. पूर्वी जालंधर नावाच्या महाबलाढ्य दैत्याने देवांशी युद्ध करून त्यांना पळवून लावले आणि देवराज इंद्रांचे राज्य बळकावले. तेव्हा ते शिवजींना शरण गेले व म्हणाले, शंभो महादेवा, जालंधर व त्याच्या दैत्यसेनेनी देवांची मोठ्या प्रमाणावर हानी केली आहे. आम्ही त्यांना मारले तर त्यांच्या प्रत्येक रक्तबिंदूतून दैत्य उत्पन्न होतात. अशा परिस्थितीत त्यांचा समूळ नाश कसा होणार? आमच्या प्रतिकारालाही मर्यादा आहे. आता तुम्हीच काहीतरी करा. आम्हाला तुमच्याशिवाय दुसरा अभयदाता नाही. त्यांचे गाऱ्हाणे ऐकून महादेवांना संताप अनावर झाला.
ते रौद्ररूप धारण करून दैत्यांचा घात करण्यास उद्युक्त झाले. त्या समयी युद्धात देवांचा वध झाल्यास त्यांना पुन्हा जिवंत करता यावे म्हणून त्यांनी अमृतमंत्राने अभिमंत्रित केलेला एक जलकुंभ देवेंद्रांकडे दिला. महादेवांनी जालंधराला पराभूत केले. देवेंद्रांनी घटातील मंत्रोक्त जल देवगणांवर शिंपडून त्यांना पुन्हा जिवंत केले. त्या समयी त्यातील थोडेसे जल त्यांच्या हातून चुकून पृथ्वीवर पडले. ते प्रवाहित होऊन नदी उत्पन्न झाली. ती संजीवनी नदी म्हणून प्रख्यात झाली. तिलाच अमरजा म्हणतात. अमरजा ही जणू अमृत नदी आहे. जे हिच्यामध्ये श्रद्धेने स्नान करतात त्यांना अपमृत्यू येत नाही, रोगराईची पीडा होत नाही. त्यांना काही व्याधी झाल्यास तिचे निवारण होते. ते दीर्घायुषी होतात व त्यांच्या पापांचेही क्षालन होते. भीमा अमरजा संगम प्रयागासमान पवित्र आहे. इथे कार्तिकात, माघमासात, सूर्यचंद्र ग्रहण काळात, संक्रांतीस, सोमवती अमावास्येला व एकादशीला स्नान केल्याने अनंतपट पुण्य लाभते, इहपरत्र सौख्य लाभते आणि अंती मोक्षही मिळतो. इथे नित्यस्नान केल्याने सर्व दोषांचे निवारण होऊन आयुरारोग्य आणि वैभव लाभते. या संगमाजवळ अश्वत्थ वृक्षासमोर नदीतीरी मनोहर तीर्थ आहे. त्या तीर्थात स्नान केल्याने शरीर विशेष सुंदर होते. तेथील अश्वत्थ हा जणू कल्पवृक्ष आहे. आम्ही तिथे नित्य निवास करतो, अनुष्ठान करतो. मनोहर तीर्थात स्नान करून अश्वत्थाची पूजा करावी, त्याला पाणी घालावे, वंदन करावे, प्रदक्षिणा घालावी. या सेवेने भाविकांचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. अश्वत्थ पूजन करून संगमेश्वरांचे दर्शन घ्यावे, नंदींना वंदन करावे, चंडीचे दर्शन घ्यावे. मग नंदींना सव्य प्रदक्षिणा घालून सोमसूत्रात जावे. असे तीन वेळा करावे. पुन्हा नंदीपाशी यावे. उजव्या हाताची तर्जनी व अंगठा त्यांच्या शिंगावर ठेवून व डाव्या हाताने त्यांच्या वृषणाला स्पर्श करून शिवदर्शन घ्यावे. असे केल्याने मनुष्याला संतती व संपत्ती प्राप्त होते. संगमेश्वरापुढे अर्ध्या कोसावर नागेशी गावी वाराणसी तीर्थ आहे. पूर्वी इथे भरद्वाज गोत्राचे एक शिवभक्त ब्राह्मण राहत असत. त्यांच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या शिवजींनी त्यांना समीपता मुक्ती दिली. शिवसामीप्य लाभल्याने ते देहभान विसरले. गावभर वेड्यासारखे भटकू लागले. त्यांना ईश्वर आणि पांडुरंगेश्वर या नावांचे दोन बंधू होते. एके दिवशी त्यांनी काशी यात्रेस जाण्याचे ठरवले. तेव्हा ते म्हणाले, काशी विश्वेश्वर माझ्या जवळच आहेत, म्हणून तुम्ही काशीला जाऊ नका. बंधू म्हणाले, ठीक आहे, तुम्ही आम्हाला विश्वनाथांचे दर्शन घडवा. तेव्हा ते स्नान करून ध्यानास बसले.
ध्यानामध्ये शिवजींनी त्यांना दर्शन दिले. ते म्हणाले, देवा, आम्हाला काशी विश्वनाथांचे इथेच नित्यदर्शन होईल अशी व्यवस्था करा. त्यांची विनंती मान्य करून शिवजींनी तिथे मणिकर्णिका कुंड उत्पन्न केले. त्या कुंडातून विश्वेश्वरांची मूर्ती प्रकट झाली. अशा प्रकारे भीमा अमरजा संगमावर काशीप्रमाणेच मंदिर व कुंडाची उत्पत्ती झाली. ते पाहून सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. बंधूंनाही आपल्या भावांची योग्यता कळली. ते त्यांना मानू लागले. तेव्हा ते म्हणाले, आपल्या वंशात कोणीही काशीला जाऊ नये. या स्थानालाच काशी मानावे अशी भगवान शंकरांची आज्ञा आहे. तुम्ही याच विश्वेश्वरांचे दर्शन घ्या. मग पंढरपुरात जा. तिथे पांडुरंगांचे पुजारी होऊन त्यांची सेवा करा. तुम्ही आराध्य नावाने ओळखले जाल. लोक मला गोसावी म्हणतील. तुम्ही प्रतिवर्षी कार्तिक मासात इथे येऊन शिवदर्शन करावे. श्री गुरूंनी सर्व शिष्यांना वाराणसी तीर्थावर नेले. तिथे त्यांनी भावभक्तीने स्नान केले. त्यानंतर श्री गुरु पापविनाशी तीर्थावर गेले. तिथे आपल्या पूर्वाश्रमीच्या भगिनींना रत्नाईंना बोलावून घेतले. त्यांना श्वेतकुष्ठ झाले होते आणि त्या अतिशय दुःखी होत्या. श्री गुरु त्यांना म्हणाले, मी तुम्हाला पुढे दर्शन देईन असे म्हणालो होतो. त्याप्रमाणे आज आपली भेट झाली आहे. तुम्ही पूर्वजन्मी अनेक दुष्कृत्य केली आहेत आणि तुमच्या हातून अनवधानाने पाच मांजरांचा वध झालेला आहे. त्यांचा परिणाम म्हणून या जन्मात तुम्हाला अनेक प्रकारची दुःखे भोगावी लागत आहे आणि पुढील जन्मातही भोगावी लागणार आहे. ते ऐकून रत्नाई भयभीत झाल्या. त्यांनी श्री गुरूंचे पाय धरले व काकुळतीने म्हणाल्या, प्रभो, पापनिष्कृती व्हावी म्हणूनच मी तुमच्या दर्शनास आले आहे. मी अनेक हालअपेष्टा सोसल्या आहेत. त्यामुळे पुढील जन्मात काही सोसायची मनाची तयारी नाही. जो काही दुःखभोग असेल तो याच जन्मात भोगून संपवावा अशी इच्छा आहे. आता पुनर्जन्म नको. मी तुम्हाला शरण आहे. श्री गुरूंना त्यांची दया आली. ते म्हणाले, रत्नाई, या पापविनाशिनी तीर्थात तुम्ही नित्य भक्तिपूर्वक स्नान करा. मनात संदेह धरू नका. इथे स्नान केल्याने सप्तजन्मींची पापे नाहीशी होतात. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार रत्नाई पापविनाशिनी तीर्थात स्नान करू लागल्या. त्या उपायाने तिसऱ्या दिवशी त्या पूर्णपणे व्याधीमुक्त झाल्या. त्यांच्या अंगावरचे कुष्ठही नाहीसे झाले. मग त्या तिथेच झोपडी बांधून राहू लागल्या. सिद्ध म्हणाले, नामधारक, तो चमत्कार मी स्वतः पाहिला आहे. त्यानंतर श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना अमरजा नदीतीरी असलेल्या कोटीतीर्थ रुद्रपादतीर्थ, चक्रतीर्थ, मन्मथ दहनतीर्थ यांचे दर्शन घडवले. त्यांचे काय महात्म्य आहे तेही सांगितले. गाणगापुराच्या पूर्वेस असलेल्या कल्लेश्वर देवस्थानाबद्दल बोलताना ते म्हणाले, हे शिवस्थान गोकर्ण महाबळेश्वरांइतकेच पवित्र आहे. मन्मथ तीर्थात स्नान करून कल्लेश्वरांचे पूजन केल्याने संतती व संपत्ती लाभते. आषाढ व श्रावण मासात कल्लेश्वरांना अभिषेक केल्याने, कार्तिकात दीप लावल्याने अनंतपट पुण्य मिळते. श्री गुरूंच्या मुखातून अष्टतीर्थांचे महात्म्य ऐकून समस्त शिष्य कृतकृत्य झाले. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही आम्हाला पावन केलेत. एवढी सर्वश्रेष्ठ तीर्थे आपल्या जवळच असताना आम्ही अन्यत्र जाण्याचा उगाचच त्रास घेत होतो. त्यानंतर गुरुदेव मठात परतले. तिथे शिष्यगणांनीही मोठी समाराधना करून आनंदोत्सव साजरा केला. नामधारक, असे आहे गाणगापूर क्षेत्राचे अनुपम महात्म्य. म्हणूनच श्री गुरूंनी तिथे वास्तव्य केले. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय एकोणपन्नासावा समाप्त होत आहे. धन्यवाद.